दिवाळीचा हा पहिला दिवस असून वासुवारस आहे, आजचा दिवस आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो, सध्या मी वाशिम डे बस स्थानकामध्ये आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अ, प्रवाशाची गर्दी होत असताना आपल्याला दिसून येते. सध्याची जर परिस्थिती बघितली तर खाजगी वाहनांचे जे दर आहेत ते मोठ्या प्रमाणात वाढले आहे. त्यामुळे खाजगी वाहनाचे दर वाढल्यामुळे अनेक प्रवासी हा आपला बसने प्रवास करत असलेला आपल्याला दिसून येते. सध्याची परिस्थिती ब- वाशिम बस स्थानकात मोठ्या प्रमाणात सकाळपासूनच गर्दी व्हायला सुरुवात झाली आहे आणि मोठ्या प्रमाणात वाहनाची बसची संख्या जे वाढलेली आहे, त्यामुळे अनेक अ, प्रवाशांना याचा आनंदही होत आहे, कारण की बस जे प्रवासी आहे तर बसनं मोठ्या प्रमाणात प्र- प्रवास करत असलेला आपल्या यावरून दिसून येते. अ, सध्या परिस्थिती जर पाहिलं तर आ, दिवाळीच्या दिवसातच याच दिवसात खाजगी वाहनाचे म- दर मोठ्या प्रमाणात वाढले असतात आणि म- लंब्या पल्ल्याच्या गाड्याचे दहा ते वीस टक्क्यानं दर वाढले, कधी कधी डबलनं वाढले जाते. त्यामुळे अनेक प्रवासी हा आता बसने आ, प्रवास करत असल्यामुळे आनंद अ, न- दिसून येत आहे आणि प्रवासी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी दिसून येते. कॅमेरामॅन सचिन राणेसह Vitthal Deshmukh, T V nine Marathi, Washim.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी, एकमेव.